नमस्कार, जांभळी कासारी न्यूजमध्ये सहर्ष स्वागत. गगनबावडा तालुक्यातील कोदे बुद्रुक या गावामधील गट क्रमांक आठशे दोन अ या जंगल क्षेत्रामध्ये अ, ओढ्यावर व शा वन विभागाच्या वतीने सिमेंटचा बंधारा बांधण्यात आलेला आहे. या बंधाऱ्यालगत शासन नियमानुसार सदर कामावर झालेला जो खर्च आहे त्या अ, खर्चाचा फलक सुद्धा लावण्यात लावण्यात आलेला आहे. मात्र या ख फलकावर कामाचे ठिकाण आणि काम कधी केले याबाबतची माहिती आहे. मात्र या सदर कामावर शासनाने किती निधी खर्च केलेला आहे किंवा किती निधी मंजूर झालेला आहे याबाबत वन खात्याच्या अधिकाऱ्यांनी या संबंधी या फलकावर माहिती दिलेली नाही किंवा संबंधित ठेकेदाराला तशा प्रकारच्या सूचना देखील दिलेल्या नाहीत. पारदर्शकतेच्या गप्पा मारणाऱ्या वन अधिकाऱ्यांची ही कृती अत्यंत संशयास्पद आहे. विशेष म्हणजे शासनाचा निधीबाबत सर्वसामान्य जनतेला त्याचा हिशोब देणे बंधनकारक आहे. मात्र वन खात्याच्या अधिकाऱ्यांनी ही बाबच टाळून आपला जो संशयास्पद कारभार आहे तो समोर आणलेला आहे. आपले कोल्हापूरचे उपवन संरक्षक यांनी या संबंधित या गंभीर प्रकरणाची दखल घेणे सुद्धा गरजेचं आहे आणि ह्या कामावर किती खर्च केला आहे याची माहिती संबंधित ज्या फलक आहे त्या फलकावर देण्याची गरज आहे. आपण या या सिमेंट बंधाऱ्याची आज पाहणी केली असता बंधाऱ्याचं काम अत्यंत निकृष्ट दर्जाचं झालेलं आहे. फक्त सिमेंटचं कॉन्क्रिटीकरण वरून करून रंगरंगोटी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता प्रत्यक्षात आम्ही संबंधित वन अधिकाऱ्यांना माहिती घेण्याचा प्रयत्न केला असता वन अधिकारी माहिती देण्यास टाळाटाळ करत आहेत. यावरूनच या कामात काहीतरी गफलत गोंधळ झालेला आहे. वरिष्ठ अधिकारी किंवा त्रिस्तरीय यंत्रणेमार्फत संबंधित सिमेंट बंधाऱ्याची जर चौकशी केली तर खरं रूप समोर येईल व वन अधिकाऱ्यांनी जी ठेकेदारांसंग जे केलेला गोलमाल आहे हा जनतेसमोर येईल. जांभळी कासारी न्यूजसाठी कोदे बुद्रुकहून मी राम करले.